नमस्कार. आज सकाळी सकाळी मुंबई मिरर नावाच्या एका पेपरमध्ये स्वतःबाबतच एक वृत्त वाचलं, ज्यात असं लिहिलं गेलेलं आहे की मी सध्याच एका ऑफिसची खरेदी केली आहे. वृत्त बरोबर आहे, पण अर्धसत्य आहे, कारण जे अर्धसत्य मी ह्या जर्नलिस्टला सांगितलेलं ते त्यांनी मुद्दाम पुढे लिहिलेलं नाही आणि मी कॉमेंट दिली नाही असं त्याच्यामध्ये लिहिलं गेलेलं आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये अंधेरीमध्ये DN नगरमध्ये असलेला माझा एक फ्लॅट मी विकला आणि त्याच्यातनं आलेली रक्कम लॉकडाऊनमुळे उशीर झाल्यामुळे आता त्याच्या अगेन्स्ट हे जे ऑफिस आहे ते घेण्यात आलेलं आहे. मी परत परत त्यांना विचारलं असतानाही त्यांनी मुद्दाम ही बातमी चुकीच्या रंगाने छापलेली आहे. पण हा काही पहिला वेळ नाही आहे की जेव्हा माझी बदनामी करण्याचा हा परत परत जे हे लोक प्रयत्न करत असतात, तो हा त्यांनी परत केलेला आहे. आणि मला असं सारखं सांगितलं गेलेलं की गोदी मीडिया, गोदी मीडिया, पण मी मुळातच पत्रकारितेचा आणि पत्रकारितेमध्ये असलेल्या नीतिमूल्यांचा अतिशय आदर करणारी व्यक्ती आहे. त्यामुळे मी कुठल्याही मीडियाला गोदी मीडिया वगैरे असं करून कधीही संबोधलं नाही, त्यांच्याबाबत असे विचार केले नाहीत. मी ह्या क्षेत्रामध्ये लोकांकरता काम करायला आले आणि लोकांकडे ही क्लॅरिटी पोचवणं, त्याची काय खरी सच्चाई आहे ते पोचवणं मला गरजेचं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ आज तुम्हापर्यंत पोहोचवते आहे. तर मला हे गोदी मीडियाच्या लोकांना सांगायचं आहे, ज्यांनी ज्यांनी ही बातमी मुंबई मिररमधनं उचलून आपल्या सोशल पेजेसवरती घातली आहे, माझ्याकडे त्याची सत्यता न पडताळून पाहता मुद्दाम घातलेली आहे, की कृपया अशा प्रकारचे मला बदनाम करण्याचे तुम्ही गेल्या वर्षी मी राजनीतीमध्ये आल्या, राजकारणात आल्यापासून जे प्रयत्न चालवले आहेत ते बंद करा, कारण अशा प्रकारे घाबरून जाणारी मी व्यक्ती नाही. अशा प्रकारचे दोन नंबरची काहीतरी उलटी पुलटी कामं मी आजपर्यंत आयुष्यात कधीही केलेली नाही आणि आता ते करायची माझी इच्छा नाही. मी लोकांकरता काम करायला आले आणि ते मी करणार. आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीतली कन्या आहे, त्यामुळे अशा प्रकारचे बदनामीचे तुमचे जे डाव आहेत त्याच्याने तर मी मुळीच खचून जाणार नाही. किंबहुना मला ह्याचा एक परत परत अनुभव येत राहील की मी काहीतरी बरोबरच करत असणार, म्हणून माझ्याबद्दल सारखे सारखे हे बदनामीचे उलटे पुलट्या गोष्टी लिहिल्या जातात, बोलल्या जातात. त्यामुळे ते तर तुम्ही विसरून जा की असं तुम्हाला वाटत असेल की मी माघार घेईन. पण माझ्या लोकांना हे एक प्रकारचं सत्य त्यांच्यासमोर ठेवायची माझी मला असं वाटलं जबाबदारी होती, त्यामुळे मी हा व्हिडिओ असे करत आहे. आणि ज्या ज्या गोदी मीडियाच्या लोकांनी ही चॅनेलवरती किंवा त्यांच्या सोशल पेजवरती बातमी चालवली आहे, त्यांनी हा सुद्धा व्हिडिओ लोकांपर्यंत जरूर पोहोचावा हे मी त्यांना विनंती करू इच्छिते. जय हिंद, जय महाराष्ट्र.